नमस्कार. पावसाळा किंवा हिवाळ्यात अनेक मुलांना किंवा मोठ्यांनाही वारंवार सर्दी होणे, नाक गच्च होणे, सायनस त्यामुळे घसा दुखणे, खोकला किंवा ताप अशा तक्रारी होतात. बऱ्याच जणांना कोणत्याही गोष्टीची ॲलर्जी म्हणजे अगदी धूळ किंवा हवा लागली तरी सर्दी होते. अशी वारंवार होणारी सर्दी फारच त्रासदायक असते. याविषयीच आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्दी मुख्यतः दोन प्रकारची असते. एक स्त्रावी म्हणजे ज्यामध्ये नाक गळत राहते, खूप शिंका येत राहतात, आणि दुसरी ज्यामध्ये नाक गच्च होते, डोके दुखते किंवा जड वाटते. काही पेशंटना तर अगदी 40-50 इतक्या शिंका येत राहतात. कोणत्याही प्रकारची सर्दी वारंवार झाली तरी नाक आणि कपाळाच्या मध्ये सायनस नावाची जी पोकळी असते त्याला सूज येते आणि सायनोसायटिस हे दुखणे सुरू होते. त्यामुळे डोके जड पडणे, खाली वाकल्यावर डोके दुखणे, डोळ्यांना सूज येणे किंवा डोळ्यातून पाणी येणे अशा तक्रारी सुरू होतात. बऱ्याच जणांना DNS म्हणजे डेव्हिएटेड नेझल सेप्टम किंवा नाकाचे हाड वाढणे असे आपण ज्याला म्हणतो तो त्रास सुरू होतो. यामध्ये नाकातल्या कार्टिलेजला सूज आल्यामुळे श्वास घ्यायला त्रास होणे, तोंडाने श्वास घेणे किंवा श्वास घेताना आवाज येणे अशी लक्षणे दिसतात. साधाच वाटणारा सर्दी हा विकार वारंवार झाल्याने इतका त्रासदायक होतो की पेशंटला काही काम सुचत नाही. अर्थात त्यासाठी अँटी ॲलर्जिक किंवा सर्दीची औषधे वारंवार घेतली जातात, त्यामुळे तेवढ्यापुरताच फायदा दिसतो. पण सतत औषधे घेतल्यामुळे खूप झोप येणे, सुस्ती वाटणे, जडपणा येणे, आळस येणे अशी लक्षणे दिसतात. शिवाय यामुळे नाक एकदमच कोरडे होते, सायनसमधला कफही कोरडा होतो, त्यामुळे आणखी तक्रारी सुरू होतात किंवा थोड्या दिवसांनी पुन्हा पुन्हा सर्दी होऊन हे चक्र चालूच राहते. आयुर्वेदाच्या उपचारांनी मात्र हा आजार समूळ नष्ट होतो हे माझ्या इतक्या वर्षांच्या अनुभवाने मी निश्चितपणे सांगू शकते. ज्या रुग्णांना विशेषतः लहान मुलांना वारंवार सर्दी खोकल्यामुळे अगदी ॲडमिट करावे लागत असे ती मुलेही उपचारानंतर सर्व काही खातात पितात, त्यांची प्रतिकारशक्ती उत्तम होते असा माझा अनुभव आहे. आयुर्वेदाचे महत्त्वाचे सूत्र आहे संक्षेपतः क्रियायोगो निदान परिवर्जनम, म्हणजे ज्या कारणांमुळे आजार होतो त्या कारणांचा त्याग करणे हे आहे चिकित्सेचे पहिले पाऊल. म्हणून वारंवार सर्दी होण्याची कारणे टाळायला हवी. तर ती कारणे कोणती? आहारामध्ये कफकर पदार्थांचे प्रमाण जास्त असणे, जसे cold drink, ice cream, milkshake, फ्रीजमधले दूध, मिठाई किंवा फ्रीजमधले पदार्थ इत्यादी. याशिवाय दिवसा झोपणे, अत्यंबुपान म्हणजे खूप पाणी पिणे, सकाळी रिकाम्या पोटी थंड पाणी पिणे, प्रदूषण, खूप प्रवास, केमिकलचा संपर्क, दिवसभर एसीत बसणे याही कारणांनी वारंवार सर्दी होते. याशिवाय आयुर्वेदानुसार 16 वर्षापर्यंतचे वय हा कफाचा काळ आहे, त्यामुळेच या मुलांना कफदोषामुळे सर्दी होण्याचे प्रमाण जास्त असते. म्हणून लहान मुलांना कफकर आहार विहार म्हणजे आत्ता सांगितलेल्या कारणांचा आवर्जून त्याग करावा.
आता पाहू आयुर्वेदानुसार या तक्रारीसाठीचे सोपे 5 उपाय. रोजच्या आहारामध्ये पथ्यकर म्हणून ज्वारी, बाजरी, हुलगा अशी हलकी आणि वृक्ष गुणाची धान्ये घ्यावी. कुठलेही धान्य भाजून घेतले तर त्याचा कफकर गुण कमी होतो, म्हणून सर्दी असताना भाजलेल्या धान्यांचा किंवा लहानचा वापर आहारात अधिक करावा. ज्वारीच्या, साळीच्या लाह्या किंवा फुटाणे यामुळे सर्दीत फार छान रिझल्ट येतो. हुलग्याचे कढण हे सर्दी आणि तशा विकारांसाठी छान अग्निदीपन आणि कफनाशन काम करते. दुधामध्ये सुंठ, हळद, मिरी, लवंग, दालचिनी इत्यादी औषधे टाकून उकळून गरमच दूध प्यावे. म्हशीचे दूध, दुधाची मिठाई, दही, लस्सी, मिल्कशेक, आईस्क्रीम हे पदार्थ मात्र टाळावे. आयुर्वेदानुसार हा वात कफजन्य विकार आहे, म्हणून यात स्नेहन, स्वेदन हे उपचार करावे. म्हणजे नाक, गळा, गाल या ठिकाणी कोमट औषधी तेलाने मालिश करावी आणि स्वेदन म्हणजे शेक. तर सर्दी असताना शक्यतो पाण्याचा वाफारा घेऊ नये, यामुळे नाक, घसा आणि श्वसन मार्गात आणखी ओलावा निर्माण होतो. कोरडा शेक घ्यावा, म्हणजे एखादे कापड गरम करून शेकावे किंवा ओव्याची पुरचुंडी करून ती गरम करून शेकावे किंवा बाजरीचे पीठ गरम तव्यावर टाकावे आणि त्याने शेक घ्यावा. औषधी धूपन हे देखील सर्दी आणि अशा विकारांमध्ये फार छान काम करते. औषधी काढ्याचा उपयोगही वारंवार होणाऱ्या सर्दीत फार छान होतो. यामध्ये तुळस, गवती चहा, हळद, सुंठ, लेंडी पिंपळी आणि विड्याची 1 किंवा 2 पाने टाकावी. आवडीनुसार गूळ टाकून हा काढा रोज घ्यावा. याचबरोबर झेंडूच्या पाकळ्यांचा काढाही सर्दीत उपयुक्त आहे. यापैकी सुंठ, ओवा, हळद, तुळस, झेंडू या सर्वांचे गुण या चॅनलवर आपण याआधीच पाहिले आहेत. वारंवार होणाऱ्या श्वसन मार्गाच्या तक्रारीमागचे मुख्य कारण म्हणजे काय, तर कमी झालेली प्रतिकारशक्ती. ती वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सीच्या गोळ्यांचा वापर डॉक्टर्स करत असतात. आवळा हे आहे व्हिटॅमिन सीचे सर्वोत्तम भांडार. गरम केल्यानंतरही हे व्हिटॅमिन नष्ट होत नाही, म्हणून च्यवनप्राश हे श्वसन संस्थेची प्रतिकारशक्ती वाढवणारे सर्वोत्तम औषध आहे. अर्थात हा च्यवनप्राश वैद्यांनी बनवला असला तर त्याचे औषधी उपयोग स्पष्ट आणि लवकर दिसतात. अमृतधारा हे देखील सर्दीसाठी एक चांगले कॉम्बिनेशन आहे. याचा वापर पोटातून घेण्यासाठी आणि लावण्यासाठी दोन्हीसाठी चांगला होतो. यात पुदिना अर्क, ओवा अर्क आणि भीमसेनी कापूर ही 3च औषधे असतात. याशिवाय आयुर्वेदानुसार रुग्णाची प्रकृती, त्रास, ऋतू, वय यांचा विचार करून अनेक उत्तम औषधे वापरता येतात. जुनाट त्रास असेल तर वमन आणि नस्य या पंचकर्मांचा खूप छान उपयोग होतो. नस्य म्हणजे औषधी तेल किंवा तूप नाकात टाकण्यासाठी दिले जाते.
अनेकदा सर्दीचे पेशंट मनानेच मेडिकल दुकानातून सर्दीची औषधे घेतात किंवा खूप जास्त प्रमाणात काढे, गरम औषधे घेतात. यामुळे शरीरात उष्णता आणि अत्यंतिक रुक्षता म्हणजे कोरडेपणा निर्माण होतो. त्यामुळे थकवा येणे, तोंडाला चव नसणे, डोके दुखणे अशी लक्षणे निर्माण होतात. त्यामुळे जुना त्रास असेल आणि आपण आत्ता पाहिलेल्या उपायांनी कमी होत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यावश्यक आहे, हे नक्की लक्षात ठेवा. आशा आहे की सर्दीविषयीची ही माहिती आपल्या सर्वांना उपयुक्त वाटली असेल. तर मग arham ayurved या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.